लक्षवेधी लावण्यासाठी पैसे घेतले जातात असा गंभीर आरोप भास्कर जाधवांनी केलाय आणि त्यावर पुरावे द्यावेत, गुन्हा दाखल करू असं उपमुख्यमंत्री अजित पवारांनी म्हटलंय. तर भास्कर जाधवांकडून अशी अपेक्षा नसल्याचं विधानसभा अध्यक्षांनी म्हटलंय.
काल अध्यक्षांच्या एका कर्मचाऱ्याच्या ऑफिसमध्ये सत्ताधारी पक्षाचे लोक गेले आणि सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनी विचारलं तिथल्या अधिकाऱ्यांना की लक्षवेधी लावण्याकरता तुम्हाला किती पैसे पाहिजेत ते सांगा आणि माझी लक्षवेधी लावा. हे आज सभागृहामध्ये घडलंय अध्यक्ष महोदय, या विधान भवनात घडलंय. हे या विधान भवनात घडलंय अध्यक्ष महोदय, हे विधान भवनात घडलंय अध्यक्ष महोदय.
सन्मान्य भास्करराव जाधव साहेबांना सगळं बोलण्याचा अधिकार आहे, परंतु आपण जे जनतेने एवढ्या प्रचंड संख्येने आपल्या सगळ्यांना निवडून दिलंय आणि ह्या सभागृहामध्ये आपण अध्यक्ष असताना अशा पद्धतीनं हे जे काही बोलणं हे कितपत रेकॉर्ड योग्य आहे?
उपमुख्यमंत्री बोलतायत, उपमुख्यमंत्री बोलतायत.
अध्यक्ष महोदय, रेकॉर्डहून काढलं पाहिजे. त्यांचं काही म्हणणं असेल त्यांनी विधानसभा अध्यक्षांना भेटावं. जर कोणी दोषी असेल तर त्याला तिथल्या तिथं आपण काढून टाकू कामावर, त्याच्यावर ऍक्शन घेऊ, FIR दाखल करू.
मी अध्यक्षमध्ये तालिका अध्यक्ष म्हणून जेव्हा त्या सीटवर बसतो ना, तेव्हा मी चिठ्ठी पाहिल्या आहेत की जे या विधानसभामध्ये लक्षवेधीवर अध्यक्षांवर बोट करून दाखवून बोलतात की हे लक्षवेधी एवढ्या प्रमाणात लागतात, त्यांच्या चिठ्ठ्या मी वाचल्या आहेत, लक्षवेधी घ्या म्हणून त्यांच्या चिठ्ठ्या, नाव घेत नाही मी. म्हणून अध्यक्ष महोदय सांगतोय की ते एका बाजूला इकडे असे बोलायचे आणि दुसऱ्या बाजूला चिठ्ठ्या पाठवायचे की आमच्या लक्षवेधी घ्या.
सन्मान्य सभागृहाला आणि सदस्यांनाही विनंती आहे की आज आपण इकडे अभिनंदनाचा प्रस्तावावर चर्चा घेत आहोत. आपल्याकडे नवनिर्वाचित असे आपले उपाध्यक्ष आपण इकडे विराजमान केले आहेत, तर या प्रथेला गालबोट लागेल असं आपण कोणीही वर्तणूक करू नये. परंतु मला पूर्ण बोलू दे, मला संपू दे. परंतु माझ्या अपेक्षा या भास्करराव जाधव साहेबांकडनं या फार वेगळ्या आणि मोठ्या आहेत.